काही कर्मचारी हे करा. आता आपण तेर गावात आहोत, शेजारीच तेरणा धरण आहे. तिथे 24 तासामध्ये 200 mm पाऊस रेकॉर्ड झालेला आहे. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की कशा पद्धतीचा पाऊस झाला आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी झाली आहे. जवळा, दुधगाव या 2-3 गावात जाऊन आलोय, पुढे आता अजून जाणार आहे. प्रचंड प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालं आहे, अनेक घरांमध्ये पाणी गेलं आहे आणि प्रशासन सकाळपासूनच कामाला लागलं आहे. तहसीलदार मॅडम तर आपल्या बरोबरच आहेत आणि सगळे तलाठी जे आहेत ते फील्डवरती आहेत. त्यामुळे आपल्याला मला आवर्जून सांगायचं आहे की पंचनामे करून घेण्याच्या बाबतीमध्ये सर्वांनी थोडंसं सतर्क राहायला हवं. आपल्याला माहिती आहे की आधीच्या टप्प्यामध्ये देखील असाच प्रचंड पाऊस पडला होता आणि पंचनामे झाले. 33% जास्त नुकसान किती क्षेत्राचं झालं याची नोंद आहे आपल्याकडे, पण आता परत एकदा पाऊस पडल्यामुळे नुकसान अजून वाढलेलं आहे. त्यामुळे 100% नुकसान म्हणजे 100% क्षेत्रावरती 33% जास्त नुकसान आहे असं मला सगळीकडे सांगितलं जात आहे. आणि त्यामुळे अपेक्षा हीच आहे की अनुदान जे आहे ते आपल्याला सर्वच क्षेत्राला मिळायला हवं. NDRF SDRFच्या अनुषंगाने जिथे 33% जास्त नुकसान झालं आहे, ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे किंवा मग ज्या नदी नाल्याला पूर आला आणि शेजारी पाणी जाऊन शेतामध्ये नुकसान झालंय. मी कंप्लीट. अजून दुसरी एक अडचण अशी झालेली आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सरासरीच्या तुलनेत 50% जास्त पाऊस झालेला आहे. सततच्या पावसाचं जे आपण निकष लावला त्याच्यामध्ये एक अट अशी होती की सरासरीपेक्षा 50% जास्त पाऊस जर पडला तर मग आपण NDRF SDRFच्या निकषाप्रमाणे राज्य सरकारच्या माध्यमातून मदत करत होतो. तर त्या निकषाच्या बाबतीमध्ये बैठक पुढच्या आठवड्यात 8-10 दिवसात लागेल. तो विचार देखील करावाच लागणार आहे, कारण अनेक ठिकाणी सलग 5 दिवस 10-10 mm पाऊस पडला नाही आहे, परंतु त्यापेक्षा जास्त नुकसान जे आहे ते नक्कीच झालेलं आहे. तर त्याचा देखील विचार शासन स्तरावरती चालू आहे. आपले आदरणीय कृषी मंत्री भरणे मामांबरोबरही चर्चा झालेली आहे, संबंधित सचिवांबरोबरही चर्चा झाली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांच्या आणि मंत्रिमंडळाच्या स्तरावरती हा विषय लवकरच नेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तेरणा नदीच्या परिसरामधील काही गावामध्ये पूल देखील तुटलेले आहेत आणि काही गावामध्ये घरामध्ये देखील पाणी नुकसान झालेलं आहे, त्याची पण पाहणी आपण केली.
आता जवळ्यामध्ये एक पूल जो आहे तो पार्शली वाहून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात लोकांना आता त्रास होणार आहे, त्यामुळे तातडीने PWDला आपण सूचना दिल्यात. उद्या परवाच तिथे तात्पुरती सोय करतील आणि एक 17 लाखाचं एस्टिमेट आहे, त्याप्रमाणे आपण पुढच्या काळात काम आपण तातडीने करून घ्यायचा प्रयत्न करू. घरामध्ये जे पाणी गेले त्याचे पंचनामे चालू आहेत. आता दुधगावमध्ये सुद्धा अनेक पूल असे आहेत ज्याच्यावरनं पाणी मोठ्या प्रमाणात गेलंय. रेल्वेच्या तिथे जे अंडरब्रिज आहेत, हमखास काय व्हायला लागले, तिथे पाणी प्रचंड प्रमाणात साठतंय आणि अनेक तास ट्रॅफिक पूर्ण ठप्प होते. त्यामुळे रेल्वेची पण एक बैठक घेण्याच्या बाबतीतलं आमचं आता नियोजन आहे. 4-5 तरी असे ठिकाणे आहेत जिथे पाणी साठल्यामुळे पूर्ण ट्रॅफिक थांबतं.
तेर
पळसपी आहे ना, बरोबर आहे.
शासनाने काल GR.